Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी देवेंद्र उर्फ देवा अनंत पाटील, पुरोगामी युवक संघटना शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा अध्यक्ष आपणास आवाहन करतो की येत्या रविवारी 14 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन व शेतकरी कामगार पक्ष पनवेल रायगड यांच्या वतीने पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्ष नेते व शेतकरी कामगार पक्षाचे रायगड जिल्हा खजिनदार सन्माननीय आमचे आधारस्तंभ प्रीतमदादा जनार्दन म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डीचे सामने आयोजित करण्यात आलेले आहेत. तरी आपण सर्वांनी व सर्व क्रीडा रसिकांनी या कबड्डी थराराचा लाभ घ्यायचा आहे आणि याचा आस्वाद घ्यायचा आहे, अशी मी आपणास नम्र विनंती करतो.
शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व, माजी नगरसेवक आणि विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचा वाढदिवस 16 जानेवारी रोजी शेतकरी कामगार पक्ष आणि जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था पनवेल यांच्या विद्यमाने साजरा होत असतो. यावर्षीसुद्धा तो साजरा करत असताना विविध प्रकारच्या स्पर्धा त्या माध्यमातून आयोजित केलेल्या आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून कबड्डीच्या स्पर्धा दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी VK हायस्कूलच्या प्रांगणात आयोजित केलेला आहे. सर्वांनी त्या स्पर्धेच्या निमित्तानं या तरुण नेतृत्वाला शुभेच्छा देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित राहून आपण त्या स्पर्धेचाही आस्वाद घ्यावा. त्याचबरोबर क्रिकेटच्या सुद्धा स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि दिनांक 16 रोजी सायंकाळी त्यांचा अभिष्टचिंतनाचा कार्यक्रमही आयोजित केलेला आहे. तरी या साऱ्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या तरुण नेतृत्वाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माननीय प्रीतमदादा म्हात्रे यांचा 16 जानेवारी रोजी वाढदिवस असतो. या वाढदिवसाचं औचित्य साधून शेतकरी कामगार पक्ष आणि रायगड कबड्डी असोसिएशन यांच्या माध्यमातून रविवारी एक मोठी रंगतदार कबड्डी स्पर्धा पनवेलकरांना अनुभवायला या इथे मिळणार आहे. ठिकाण असेल VK हायस्कूलचं भव्य पटांगण. ह्या ज्या मॅचेस असणार आहेत या लाल मातीवरती खेळल्या जाणार आहेत. माझी शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना तसेच पनवेलच्या तमाम जनतेला विनंती असेल की आपण या कबड्डीचा थरार आस्वाद घेण्यासाठी VK हायस्कूलच्या मैदानावर यावं. ही स्पर्धा सकाळी 11 वाजता सुरू होणार आहे आणि त्याची समाप्ती जवळजवळ रात्री 9 वाजेपर्यंत या स्पर्धा चालणार आहेत. 9 वाजता या स्पर्धेचा बक्षीस समारंभ या इथे आयोजित केला जाणार आहे. मी पुन्हा एकदा विनंती करतो की या कबड्डी स्पर्धेसाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून जे खेळाडू होतकरू आहेत यांना त्यांचं बळ वाढवण्यासाठी आपण तिथे उपस्थित राहू. धन्यवाद.